बर.
यावर्षी अपेक्षा आहे सहा क्विंटल बियाणं निघालं पाहिजे. तुम्ही जर प्लॉटिंग बघितलं तर साधारण अजून दीड महिना त्याला अवधी आहे.
हां, बरोबर.
या दीड.
सर्वांना नमस्कार. आत्ता आपण श्री बाळासाहेब भोईटे यांच्या प्लॉटवर आहोत. सर्कलवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. हा कांद्याच्या बियाण्याचा प्लॉट आहे. बघितल्यानंतरच आपल्याला समाधान मिळतं या प्लॉटचं. इतक्या सुंदर पद्धतीनं हा प्लॉट आलेला आहे. नमस्कार.
नमस्कार, नमस्ते.
आता हा प्लॉट इतका सुंदर दिसतोय आपला, तर आपण ह्यासाठी काय काय व्यवस्थापन केलं आम्हाला जरा सांगाल?
गेले सहा वर्ष झालं मी या गोट कांद्याचं उत्पादन घेतोय साहेब.
बर.
आणि या सहा वर्षामध्ये आम्ही जी रेग्युलर पद्धतीची खतं वापरत होतो, की जे खतं रेग्युलर पद्धतीची वापरत होतो ती वा न वापरता यंदा आम्ही नेचर केअर त्या कंपनीची खतं यावर्षी आम्हाला उपलब्ध करून तुमच्याकडून मिळाली आणि त्याचा वापर करून यावर्षी मोठं उत्पादन मिळेल अशी अपेक्षा आहे.
हम्म. हो.
आपण गोट बघतात, दरवर्षी जी खतं वापरत होतो आम्ही त्या खतामध्ये आम्हाला साधारण या साईजचा गोंडा मिळत होता आम्हाला, ही साईज साधारण, हा ही साईज.
होय. ही साईज का?
आता दोन महिन्याचा प्लॉट झाला आहे आपला साहेब.
ओके. हां.
सोळा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबरची लागण आहे आपली. साधारण साडेचार महिने प्लॉटिंगला काढायला, हार्वेस्टिंगला येतात, साडेचार महिन्यामध्ये निघतं बियाणं परत तयार होऊन होतं.
बियाणं पूर्ण तयार होऊन यायला.
आणि मग आता आत्ताचाच गोंडा बघितला आपला, नेचर केअरची जी खतं आम्ही सुपर होरा आहे तुमचं दहा चौतीस आहे, शून्य चोवीस चोवीस आणि सिलिका म्हणून जी तुम्ही दुसरं दिलं आहे आम्हाला खत, ओसिल म्हणून दिलं आहे फवारणीला, ते वापरून बघा.
हम्म. दहा चौतीस फवार म्हणजे क्रॉप्स ओसील म्हणून फवारणीतनं
आता आत्ताच ही साईज तयार झाली. सगळं बघितलं, सगळं जरी तुम्ही शिवार बघितलं तरी मोठी साईज दिसते बघा दरवर्षीपेक्षा, आणि अजून मोठी होणार आहे कारण अजून दोन महिने हार्वेस्टिंगला टाईम आहे.
हे इथे दिसतंय बघा. हम्म. हम्म. बरोबर
साधारण आत्ता आपल्याला दोन महिने झालेत, साडेचार महिने, नोव्हेंबर नोव्हेंबर नंतर डिसेंबर गेला, जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, तीन महिने झाले आणि दीड महिना राहिला अजून हार्वेस्टिंगला.
बरोबर
साडेचार महिन्यामध्ये होतं हे हार्वेस्टिंग.
बरोबर.
आता अजूनसुद्धा साईज वाढेल, मोठी होईल. आणि दरवर्षीपेक्षा ही जी बांडाची साईज आहे, उंची आहे, ती खूप मोठी झालेली आहे.
हां, बरोबर.
हे जी दरवर्षीपेक्षा बघा ना, तुम्ही विचार केला तर साधारणपणे चार फुटापर्यंत त्याची उंची आहे, कमरेच्या वर आहे.
दरवर्षीपेक्षा कमरेच्या वर आहे.
इथं बघा, यामध्ये फार मोठा मोठा फरक पडलेला आहे यावर्षी.
या समोर तुम्हाला उत्पादनात काय फरक दिसणार का यंदा?
आता माझ्या माहितीप्रमाणे वीस टक्के उत्पादन वाढ व्हायला पाहिजे.
मिळणार वीस टक्के उत्पादन वाढ व्हायला पाहिजे.
हां, आम्ही दरवर्षी साधारण साडेचार क्विंटल एकरी बियाणं काढतो, साडेचार ते पाच क्विंटल कमी जास्त प्रमाण.
बर बर.
यावर्षी अपेक्षा आहे सहा क्विंटल बियाणं निघालं पाहिजे. तुम्ही जर प्लॉटिंग बघितलं तर साधारण अजून दीड महिना त्याला अवधी आहे.
हां, बरोबर
या दीड महिन्याच्या अवधीमध्ये अजून त्याची मोठी वाढ होणार आहे.
बरोबर.
आणि आता सुद्धा आपण तुम्ही दिलेली दुसरी जी दुसरी खतं आहेत ती पण सोडणार आहे आता नवीन.
हां, ओके ओके.
तुमच्याकडून चांगला प्रतिसाद मिळालेला आहे खतांचा, तुमच्या वापर चांगला झालेला आहे.
बरोबर.
असा हा एकंदरीत प्लॉट आहे. गेले सहा वर्ष करत असताना मला जे उत्पादन मिळालं त्याच्यापेक्षा अपेक्षित उत्पादन जास्त मिळेल असं आत्ताच्या स्थितीवरून वाटतंय.
ओके.
पण बघू.
आत्ता जे भोईटे साहेबांनी सांगितलं त्यापैकी सुपर ओरा हे जे उत्पादन आहे ते आपल्याला इथून पुढे आता पृथ्वीरिच ओरा या नावाने शेतकरी बंधूंसाठी उपलब्ध असेल.
बाकी भोईटे साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी पॉलिफॉस्फेट गटातील खतांचा वापर करून आपली उत्पादकता वाढवावी एवढी मी विनंती करतो. धन्यवाद.